नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. Barti, trti, ARTI, Sarthi आणि महाज्योतीमार्फत जी काही पूर्व प्रशिक्षणासाठी जी परीक्षा होत असते त्याचे निकाल जवळपास लागलेले आहेत. सारथीचा निकाल अजून बाकी आहे, मात्र बाकी संस्थेने निकाल लावले. अशातच आपण कट ऑफ बघतोय की कट ऑफ हे खूप प्रमाणात जास्त लागलेले आहे. त्याचं रिझन काय, तर काही जण सांगताय की गुप्ता समितीचा जो काही अहवाल आहे ज्यामध्ये आता अंमलबजावणी करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार जागा कमी करण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे कट ऑफ आपले वाढलेले दिसतात. तर संपूर्ण प्रकरण आजच्या न्यूजपेपरमध्ये सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलं. तर डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. आणि त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही अपकमिंग नगर परिषद भरती किंवा वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहेत. यामध्ये नगर परिषद भरती 34 प्रश्नपत्रिका संच आणि वनरक्षक भरती 94 प्रश्नपत्रिका संच या दोनही पुस्तकांचा समावेश आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची विठ्ठल राऊतवार सरांची पुस्तके आहेत. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही ही खरेदी करू शकता किंवा जे काही नंबर दिलेले आहेत त्यावर कॉल करून या पुस्तकांविषयी अधिक माहितीसुद्धा मिळवू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आजचाच हा न्यूजपेपर आहे. यामध्ये तुम्ही तारीख पाहू शकता 17/12/2025, म्हणजे आजच ही बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये त्यांनी असं सांगितलंय, Barti, sarthi/MahaJyoti आणि आदिवासी संशोधन संस्थांकडून प्रशिक्षण घेणाऱ्या नियमांमध्ये एकसूत्रता आणण्यात येण्यासाठी वित्त विभागाचे मुख्य सचिव OP Gupta यांची समिती गठीत करण्यात आलेली होती. म्हणजे समिती कशासाठी गठीत केली होती, तर ज्या काही वेगवेगळ्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांमध्ये एकसूत्रता आणण्यासाठी या ठिकाणी समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने एकसूत्रतेच्या नावाखाली राज्यातील OBC प्रशिक्षणार्थींची जागांमध्ये मोठी कपात केलेली आहे. UPSC आणि MPSC परीक्षेच्या प्रशिक्षणासाठीचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये बार्टीचे 400 विद्यार्थी UPSCचे प्रशिक्षण घेऊ शकणार आहेत. तर राज्यात संख्याबळाने सर्वाधिक असणाऱ्या OBC विद्यार्थ्यांसाठीच्या महाज्योतीचे केवळ 100 विद्यार्थी हे प्रशिक्षण घेऊ शकणार आहेत. म्हणजे या ठिकाणी बार्टीने सुद्धा परीक्षा घेतली होती, त्यांचे 400 विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत UPSCसाठी. मात्र OBCचा जर आपण विचार केला तर OBCचे फक्त 100 विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि त्याचंच रिझन आहे कट ऑफवर. आपल्याला माहीत आहे की महाज्योतीचा जर तुम्ही कट ऑफ पाहिला तर 99 पॉईंट समथिंगवर लागलेला आहे. म्हणजे कट ऑफ जे आहे ते 99पेक्षा सुद्धा खाली आलेले नाही आणि त्याचं रिझन आहे त्या म्हणजे कमी केलेला जागा. सुरुवातीला ह्या जागा किती होत्या तर त्याचा सुद्धा चार्ट त्यांनी इथे दिलेला आहे. महाज्योतीमध्ये जर आपण सध्या पाहिलं तर UPSCमध्ये 100 आहेत, MPSCमध्ये 200 आहेत आणि त्यानंतर गट ब गट क मध्ये 200 आहेत. तसेच बार्टीमध्ये जर आपण पाहिलं तर UPSCसाठी 400 आहेत, MPSCसाठी 1000 आहेत आणि गट ब गट क साठी 350 आहेत. नंतर RT जर तुम्ही पाहिलं तर UPSCसाठी 100, MPSCसाठी 2000 आणि गट ब आणि गट क साठी 150 विद्यार्थ्यांना प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे. सध्या जर आपण पाहिलं तर OBC विद्यार्थ्यांसाठीच्या महाज्योतीचे केवळ 100 विद्यार्थी प्रशिक्षण घेऊ शकणार आहेत. MPSCमध्येही महाज्योतीचे केवळ 200 तर बार्टीचे तब्बल 1000 विद्यार्थी प्रशिक्षण घेणार आहेत. त्यामुळे वित्त सचिवांविरोधात OBCमध्ये संताप निर्माण झालेला आपल्याला दिसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या धर्तीवर राज्यात छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था Sarthi, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती विविध प्रवर्गांसाठी काम करतात. राज्य सरकारने 24 जुलै 2024च्या शासन निर्णयानुसार Sarthi, Barti, MahaJyoti आणि आदिवासी संशोधन संस्था येथील प्रशिक्षणार्थींच्या समान धोरण ठरवण्यासाठी वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओम प्रकाश गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीने महाज्योतीच्या UPSCच्या 2000 जागांऐवजी 100 प्रशिक्षणार्थी तर MPSCच्या 2500 जागांऐवजी केवळ 400 प्रशिक्षणार्थी भरण्याचे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे जागा किती प्रमाणात कमी झाला त्याचा अंदाज तुम्हाला या संख्येवरून येऊ शकतो. सुरुवातीला UPSCसाठी 2000 विद्यार्थ्यांची निवड होत होती, आता मात्र फक्त 100 विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आपल्याला दिसतात. यामध्ये आता कोणाकोणाचं काय मत आहे तर OP Gupta यांनी असं सांगितलंय की विद्यार्थी संख्या कमी झाल्यासंदर्भात सध्या माहिती नाही, सचिवांना विचारणा करून त्यावर योग्य ती कार्यवाही केली जाईल असं मत या ठिकाणी OP Gupta यांनी वर्तवलेलं आहे. तसेच राज्यातील संस्थांचा कुठलाही अभ्यास न करता OP Gupta समितीने प्रशिक्षणार्थीच्या संख्येत मोठी कपात केली असून त्यामुळे प्रत्येक प्रशिक्षण कार्यक्रम लांबण्यासह OBC विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. महाज्योतीला निधी देतानाही गुप्ता समिती जी काही होती ती कायम काटकसर करताना आपल्याला दिसते. त्यामुळे OBC विरोधी गुप्ता समिती तात्काळ बरखास्त करावी अशी मागणी उमेश कोर्राम यांची आपल्याला दिसते. ते कोण आहेत तर मुख्य संयोजक आहेत OBC युवा अधिकार मंचचे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळी मतं व्यक्त केल्या जात आहेत. विद्यार्थ्यांची संख्या ही कमी करण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच कट ऑफ आपल्याला वाढलेला दिसतो. तर तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही ही परीक्षा दिली होती का आणि नेमका तुम्हाला स्कोर किती होता, कट ऑफ कितीवर लागलेला आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. कोणत्या संस्थेमध्ये तुम्ही फॉर्म भरला होता, तुमची निवड झाली किंवा नाही झाली तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे आणि जर काही नोटीस वगैरे आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर सुद्धा पाहायला मिळेल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. जवळपास सर्वच परीक्षांचा निकाल लागलेला आहे, फक्त Sarthi जी आहे सारथीचा निकाल अजून बाकी होता. अजूनपर्यंत तरी मी जी वेबसाईट चेक केली होती त्यावर कुठलीही अपडेट आलेली नाही. जशी अपडेट येईल तशी तुम्हाला त्या संदर्भात आपण व्हिडिओसुद्धा तयार करू किंवा त्याची जलद अपडेट जर तुम्हाला हवी असेल लवकरात लवकर तर ती आपल्या टेलिग्रामला सुद्धा मिळून जाईल. जर काही अपडेट आली तर नक्कीच टेलिग्रामला ती प्राप्त होईल. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.